तर नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओवर. तर आज आपण एक स्पेशल भाजी तुमच्यासाठी घेऊन आलोय. तर तुम्ही बघू शकता इथं आपण समोर काय आहे, वाटाणे. तर आज आपण वाटाण्याची चटणी बनवणार आहे. तर वाटाण्याची चटणी बनवण्यासाठी आपण काय केले, वाटाणे घेतले, धुवून वगैरे घेतले आणि इकडे आपण काय घेतले, शेंगदाणे घेतले, शेंगदाणे भाजून वगैरे घेतले. इकडे आपण काही मिरच्या घेतल्या आणि इकडे आपण लसूण घेतलाय आणि इकडे दुसरीकडे आपण ठेवली कढई तापवायला. तर मित्रांनो चला करूया स्टार्ट आपण वाटाण्याची चटणी बनवण्यासाठी. तर आपण काय करतोय, कढई तापवायला ठेवली, वाटाणे टाकायचे आपल्याला त्यात. तर आपण नाही का वाटाण्यात थोडंसं मित्रांनो तेल टाकायचं आहे, तेल घेतलेलं आहे, खूप जास्त तेल नाही, थोडंसं नॉर्मल तेल टाकायचं आहे तुम्हाला आणि त्याला चांगल्या प्रकारे तुम्हाला मिक्स करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने तुम्हाला चांगल्या प्रकारे मित्रांनो मिक्स करून घ्यायचं आहे. आपण मिक्स करून घेतोय वाटाण्यांना. आणि वाटाणे कधी पण चांगले घ्या, ते green piece आणू नका, ते ताजे आपले असतात शेंगा ते घ्या आणि त्यातून आपण वाटाणे काढा. ते किती चांगले चमकते तुम्ही बघू शकता. चांगल्या प्रकारे आपल्याला ते मिक्स करून फ्राय करून घ्यायचे वाटाणे. तर मित्रांनो आपल्या इकडे वाटाणे फ्राय होत आहे, आपण लो फ्लेमवर फ्राय करतोय. तर दुसरीकडे आपण काय करतोय, मिरची आणि लसूण याचा आपण नाही का मिक्सचर करून घेणार आहे, त्याला बारीक करून घेणार आहे. शेंगदाणे आपण काय करणार आहे, मिरची आणि लसणासोबत काढणार नाही, शेंगदाणे आपण लास्टला काढणार आहे. तर मिरची लसूण आपल्याला एकदा बारीक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपण मिरची आणि लसूण बारीक करून घेतलाय. या प्रकारे तुम्हाला बारीक करून घ्यायचं आहे. आणि आपल्या इकडे वाटाणे आता फ्रायच होत आले, आपण वाटाण्यांना पण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे, कारण आपण वाटाण्याची चटणी बनवणार आहे, त्यासाठी आपल्याला बारीक लागत आहे. तर वाटाणे आपले फ्राय झाले मित्रांनो, आपण त्याला काढून घेतोय प्लेटमध्ये. तर मित्रांनो आपण वाटाणे गार होऊन द्यायचे, कारण आपण गरम गरम वाटाणे मिक्सरमध्ये टाकू शकत नाही. तर काही टाइम तुम्हाला वेट करायचा आहे ते गार होण्यासाठी. आणि इकडे आपण टाकतोय कढईमध्ये तेल टाकतोय. तर मित्रांनो तुमचे वाटाणे गार होत आहे तोपर्यंत आपण काय केलंय, हा मिरचीचा जो पेस्ट काढली ती एकदा फ्राय करून घ्यायची आपल्याला तेलात. चांगल्या प्रकारे तुम्हाला मिक्स करून फ्राय करून घ्यायची मिरची.
तर मित्रांनो, आपली इकडे मिरची फ्राय होतीये, तर वाटाणे आपल्या इकडे गार झाले आणि गार झालेली वाटाणे आपण थोडंसं नॉर्मल त्याला मिक्सचर देणार आहे, जास्त बारीक करायचे नाही तुम्हाला, थोडेसे करायचे आहे. तर मित्रांनो, आपण बारीक केले वाटाणे, खूप जास्त पेस्ट नाही करायचे, आबडधोबड तुम्हाला काढायचे. खूप कमी टायमात होणारी भाजी आहे ही, तर तुम्ही असं आबडधोबड ते वाटाण्याचे पेस्ट करू शकता. आणि आपण आता टाकणार आहे ते खूप कमी टायमात. तुम्ही जर 10-15 मिनिटं जर तुम्हाला वाटलं की करायची आहे भाजी, तर 10-15 मिनिटात पण तुम्ही बनवू शकता, अशी भाजी आहे. तर आपले बाकीचे पण वाटाणे राहिले मित्रांनो, ते पण आपण एक नॉर्मल गरकी मारणार आहे आपण, खूप जास्त बारीक करणार नाही आपण. हे वाटाणे आपण इकडे टाकले. जर तुम्हाला सकाळी सकाळी जर 15-1 मिनिटात काहीतरी भाजी बनवायची असेल तर वाटाण्याची तुम्ही भाजी बनवू शकता. आता ती मिरची आपली लगभग फ्राय झाली होती मित्रांनो, तर फ्राय झालेल्या मिरचीत पण आपण हे टाकतोय. तुम्ही बघू शकता कलर किती आहे, हेल्दी भाजी आहे खूप खाण्यासाठी आणि खूप इझिली तुम्ही बनवू शकता ती. मीठ टाकणार आहे, चवीनुसार तुम्हाला मीठ टाकायचं आहे त्याच्यात. चवीनुसार मीठ टाकून तुम्हाला मिक्स करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आपलं राहिलं तिसरं इंग्रेडियंट ते आहे शेंगदाणे, जे आपण ठेवले होते साईडला, ते भाजून घेतलेले शेंगदाणे, त्याला पण आबडधोबड करायचं आहे, त्याला पण आपल्याला मिक्स करून घेणार आहे मिक्सरमध्ये आणि खूप बारीक नाही करणार आहे आपण. तर आपले शेंगदाणे मित्रांनो आपण मिक्स करून घेतले, तुम्ही बघू शकता खूप बारीक नाही केले आपण, आबडधोबड काढून घेतले आणि ते शेंगदाणे आपण त्याच्यात टाकणार आहे. त्याच्यात मिक्स करून घ्यायचे तुम्हाला ते शेंगदाणे. तर आपलं शेंगदाणे टाकून झाले त्याच्यात आणि हे शेंगदाणे पण तुम्हाला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. ही तुमची वाटाण्याची चटणी मित्रांनो, याला थोडा टाइम तुम्हाला शिजून द्यायचा आहे लो फ्लेमवर. तर मित्रांनो, आपण 5 मिनिटं भाजी चांगली मिक्स केली आहे, फ्राय केली आहे आणि 5 मिनिटं झाली आहे. आणि आपण इकडे काय केलं आहे, कोथिंबीर पण कापून ठेवली त्यासाठी. तर कोथिंबीर आहे ती तुम्हाला टाकायची आहे. तुम्ही बघू शकता भाजी किती हिरवीगार दिसतीये आणि आपल्याला कमीत कमी मी मोजून 15 मिनिटात भाजी बनवली आहे आणि तुम्ही पण 15 मिनिटात ही भाजी बनवू शकता. क्विक टाईममध्ये तुम्ही नाही का वाटाण्याची चटणी बनवू शकता. टेस्टला पण खूप भारी आहे, इझिली तुम्ही टिफिनला पण नेऊ शकता.
तर मित्रांनो, आपली भाजी झाली आहे तयार. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत आणि अशाच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी वेट करा. आपण नवीन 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 व्हिडिओ लवकरात लवकर घेऊन येऊ. धन्यवाद.